नमस्कार, मी नम्रता. Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गौरी गणपतींच्या नैवेद्यासाठी मी आज आपल्याला तेलुगू ब्राह्मण पद्धतीने पुरणाचे वडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. सर्वात आधी आपण पुरण कसं बनवायचं ते पाहूया. तर इथे मी 2 वाटे घेतले आहेत चणा डाळ आणि डाळ आहे ना स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2-3 पाण्याने. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून मी 1 तासभर भिजवून घेणार आहे. वरती भिजवल्याने डाळ लवकर शिजते. तुम्हाला जर कुकरमध्ये शिजवायची असेल तर तुम्ही कुकरमध्ये शिजवा. साईडला ठेवून देऊया. तर आपल्याला वड्याला कोटिंग करण्यासाठी इथे मी 1 वाटी अख्खे उडीद घेतले आहे. त्याच्याऐवजी उडदाची डाळ घ्या. त्याच्यात पाव चमचा मेथीचे दाणे टाकायचे आहेत, जास्त टाकायचे नाही आहेत. आणि डाळ 2 ते 3 वेळा चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि पाणी भरून त्याच्यामध्ये 2 तास भिजत ठेवायचे, जास्तीत जास्त 2.5 तास, त्याच्यापेक्षा जास्त डाळ भिजवायची नाही आहे. याला आपण साईडला ठेवून देऊया. हे बघा, डाळ पण आपली छानपैकी भिजली आहे. 1 तास मी भिजवून घेतली आहे आणि आता शिजवून घेऊया. तर पाणी डाळ बुडेपर्यंत टाकायचं आहे आणि हा फेस आहे ना हा काढून घ्यायचा आहे. अजिबात फेस ठेवायचा नाही, याने आपल्या शरीरातलं युरिक ॲसिड वाढतं, आपले जॉईंट पेन दुखतात, म्हणून हा फेस नेहमी काढून घ्यायचा आहे. आणि मऊ होईपर्यंत डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे. फुटली पाहिजे डाळ पूर्ण. हे बघा, डाळ छानपैकी शिजली आहे. हे बघा, अशा पद्धतीने डाळ शिजवून घ्यायची आहे. गॅस बंद करायचा आणि लगेच एका चाळणीमध्ये गरम गरम असतानाच काढून घ्यायची आहे डाळ आणि ताबडतोब दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करून घ्यायची आहे. आणि 2 वाटी डाळ होती आपली, तर त्याला 1 वाटी फुल भरून मी गूळ घेतला आहे किंवा 2 वाट्या सपाट भरून गूळ घ्या. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि चिकीचा गूळ वापरू नका. आणि लगेच गरम गरम असताना मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅसवर ठेवायचा आहे आणि गूळ पूर्ण वितळून द्यायचा आहे. गूळ वितळला आहे आणि आता याचं पाणी आहे ना ते पूर्ण आटवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये वेलची जायफळ पूड टाकायची आहे. दोन्ही टाका म्हणजे पुरण एकदम टेस्टी बनतं. आणि 1 चमचा सुंठ पावडर टाकायची. सुंठ पावडर आवर्जून टाका, याने पोटाला अजिबात त्रास होणार नाही आणि वाताचा त्रास पण कमी होतो. आणि आपलं पुरण तयार झालेलं आहे. असं चमचा उभा राहिला आहे ना तर समजायचं आपलं पुरण एकदम परफेक्ट झालेलं आहे.
खाली उतरवून घ्यायचं आहे आणि गरम गरम असतानाच वाटून घ्या. आणि पुरण जास्त पातळ नाही पाहिजे या वड्यांसाठी. गरम गरम असल्यामुळे पुरण लगेच वाटलं जातं. एक 10 ते 15 मिनिटात पुरण आपलं वाटून होतं. हे बघा, पुरण वाटून झालं आहे आणि पाहू शकता एकदम परफेक्ट झालेलं आहे. आणि याचे छोटे छोटे असे लिंबासारखे लाडू करून घ्यायचे, जास्त मोठे लाडू करायचे नाही आहेत. हे बघा, 2 तास झालेले आहे, डाळ पण छान भिजली आहे. तर ही बारीक वाटून घ्यायची आहे. एक तर मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या, पाण्याचा वापर करा, किंवा असं डोसा ग्राइंडर असेल तुमच्याकडे तर त्याच्यात वाटून घ्या. याच्यामध्ये जर वाटलीत ना तर डाळ एकदम हलकी बनते आणि वडे एकदम असे कुरकुरीत बनतात. हे बघा, एकदम अशी बारीक वाटून झाली आहे आणि पाहू शकता पीठ किती फुललं आहे. तर आपण 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे ना, तर याला 1.5 वाटी घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. याचं एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि हे वडे मी तेलुगू ब्राह्मणांच्या लग्नाला गेलेले आणि तिथे खाल्ले होते लग्नाच्या पंक्तीत. याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर बाजूचं बेलचं बटन दाबा आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला डोशासारखं पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. आणि चांगलं असं फेटून घ्यायचं. जर मिक्सरमध्ये वाटलं असेल ना तुम्ही डाळ तर खूप फेटून घ्या. जितकं जास्त फेटून घ्याल तितका वडा एकदम हलका आणि कुरकुरीत बनेल. पीठ आपलं तयार झालं आहे आणि एक 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 15 मिनटानंतर तुम्ही कधीही वडे करू शकता. संध्याकाळी जर वडे करायचे असेल तर फ्रीजमध्ये पीठ ठेवून द्या 15 मिनटानंतर. तर आपण वडे तळायला घेऊया. तर पीठ आधी असं फेटून घ्यायचं आहे आणि तेल आपल्याला जास्त कडकडीत नको आहे, थोडंसं असं पीठ टाकून चेक करायचं आहे. आणि जे आपण लाडू बनवून घेतले आहेत ते असे पिठात बुडवून तेलात सोडून द्यायचे आहेत आणि चांगले कुरकुरीत होईपर्यंत, कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, जास्त मोठा गॅस नको आहे. थोडंसं तळायला वेळ लागेल.
आणि अशा पद्धतीने थोडं थोडं तेल आहे ना वड्यावर सोडायचं आहे. जोपर्यंत तुम्ही सांगत नाही ना की हे पुरणाचे वडे आहेत तोपर्यंत कोणाला विश्वासच बसणार नाही. किंवा असं चमच्याने सोडून घ्या आणि असा मध्ये फोडायचा आणि त्याच्यामध्ये तूप घालायचं, कारण पुरणाचे वडे असतात तर त्याच्यात नेहमी तूप घालूनच खायचं आहे. अतिशय असे टेस्टी लागतात. मी स्वामींना नैवेद्यासाठी हे पुरणाचे वडे बनवले आहेत. तुम्ही पण हे वडे गौरी गणपती स्वामींच्या नैवेद्यासाठी नक्की बनवा.